हाय, हॅलो, नमस्कार. मी ashwini, ashwini Adhau चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही जाणार आहे दिल्लीला. तर आता आम्ही निघत आहे एअरपोर्टकरिता आणि इथे आमच्या ह्या सगळ्या लगेज मी तुम्हाला दाखवते. आणि इवान, रवी आणि मी आम्ही अशी छान तिघांची शॉर्ट ट्रिप आहे तीन. हे आमचं सगळं लगेज, थंडी असल्यामुळे सगळे जॅकेट वगैरे. आणि इथे हे रवी रेडी आहे आपला निघायला. आता आलेली आहे आमची कॅब आणि आता आम्ही निघत आहे एअरपोर्टकरिता. जैवान बस पाहशील बिल्लू, चलो. इवानला येत आहे झोप. रात्री लेट झोपला आणि त्यानंतर त्याला झोप येते. थोड्या वेळामध्ये येईल आमचा एअरपोर्ट. इथे आता एअरपोर्ट आलेला आहे जवळच आता आमचं.
कौन सी फ्लाइट है?
आम्ही पोहोचलेलो आता आहे एअरपोर्टला. तर आता करतो चेक इन. इवान आपला क्यू मध्ये उभा आहे. बोर्डिंगच्या कुठे उभा आपण? कुठे आलोय आपण? कुठे? हा, एरोप्लेन मध्ये आलो. आलो. इवानला वाटत आहे आम्ही मॉलमध्ये आलो आणि आणि आई म्हणतो मॉलमध्ये आलो का? कुठे आलो आपण? कुठे आलो? एअरपोर्टला आलो. त्याला समजतं तेव्हापासून आम्ही फर्स्ट टाइम इथे आलेलो आहे. एक वर्षाचा असताना तो आलेला आणि आता मला विचारताय आपण मॉलमध्ये आलो का? बिल्ली इकडे बघ, कॅमेराकडे बघ. हाय कर. हाय क्यूट इवान. आम्ही आलेलो आहे लगेज सेंटरला लगेज हे करायला आणि इवानला प्रश्न पडला एरोप्लेन का बरं येत नाहीये, का बरं नाही येत आहे. पिलू आम्ही आलेलो आहे इथे आता लॉन्चमध्ये आणि लॉन्चमध्ये इथे भरपूर सर्व अशी क्यू आहे. ते आता बघू आणि थोड्या वेळात काहीतरी खाऊ आणि नंतर मग आमचं बोर्डिंग राहणार. आणि इकडे इवानचे चालू आहे, इकडे त्याला गाडी दिसली आहे कुठे इथे आणि गाडीसाठी काय हवं इवान? आ काय पाहिजे? गाडी पाहिजे. हे बघायला इथे गाडी पाहिजे. इथे याला कुठे नेणं म्हणजे आजकाल हे झालेलं आहे. चाललं आपला एकटा. इवान जायचं नाही, चल बाबा बोलवत आहे इथे, चल. काय विचारलं मला? काय विचारलं तुम्हाला?
पाय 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 पाय
इवानची मस्ती चालू आहे. पैसे बघत आहे माझ्या खिशामध्ये पैसे आहे का? हे बघा, गाडी घ्यायला पैसे आहे का चेक करत आहे. तुझ्याकडे पैसे आहे का?
ते घे
अरे हे बघा, हे मला दिले पैसे.
दुकानाला
अच्छा चल म्हणते गाडी घ्यायला. अरे बापरे, एवढं अरे पैसे नसताना कशी गाडी देणार बाळा आपल्याला? गाडी नाही देणार ते.
पाहिजे ना.
असं नाही, असं नाही करायचं. छान छान राहायचं. आपण फिरायला आलो ना, छान राहायचं.
बाबाने म्हणलं ना तुला कुठे गाडी पाहिजे.
कोणतले बाबा कधी बोलले बाबा तुला कुठली गाडी पाहिजे?
अरे आपण होतो का चाललो
हां, असं नाही करायचं. आलेलो आहे आता इथे, बघू काय मिळतं ते. बसलेला आहे त्याचे बाबा आणायला गेलेले आहे या साईडने. तर आता आम्ही ब्रेकफास्ट घेतले आहे. फास्टमध्ये खातो कारण की टाईम नाही आता आमच्याकडे. ब्रेकफास्ट झाला, आता तिकडे झालेलं आहे बोर्डिंग चालू. आम्हाला झालेली आहे घाई जायची. तसा जातो इवाननी तर आपल्याला केक त्याच्या हातातच घेतला आणि चला निघते आता. हे बघा इकडे इवान, इवानचे बाबा बिचारा बघत आहे सगळे एरोप्लेन.
ते छोटा हे मोठा.
तर तिथे इवानला छान मज्जा येते. इकडे एरोप्लेन छान असा बघत आहे.
अरे प्रेम थांबा मला ये.
भारी आहे, भारी.
बाहेर हे बघ, जी हे एरोप्लेन दिसत आहे ना, यामध्येच जात आहे आपण, याच प्लेनमध्ये जात आहे.
हे बघ, हे भारी आहे ना खालचं.
हां हां अरे बापरे. किंवा कुठं कुठे पण जाऊन बसायचं त्याची तयारी आहे.
आई कुठला उशीर बसू?
अरे कुठल्या चेअरवर बसायचं सांगतो आम्ही, वेळ आहे आणखी आपल्याला, थांब आतमध्ये जावं लागतं ना. ओके लो आहे आता आमच्या फायनली आमच्या सीटवरती आणि इवान एन्जॉय करत आहे चॉकलेट ज्यूस. एस इवान, आवडलं तुला चॉकलेट ज्यूस? आवडला? कशा आहे? छान आहे. कशा? एक नंबर, एक नंबर आहे म्हणा, एक नंबर. ते जात नाही आहे तिकडे. अरे बापरे. एन्जॉय करत आहे ज्यूस आणि पुढच्या सीटवरती आहे रवी. येस, काय म्हणत आहे? ओके. इकडे काय झालं, एरोप्लेन उडत का नाही आहे, उडत का नाही आहे?
उलट का नाही?
हां, तो त्याचा टाईम झाल्यानंतर एरोप्लेन छान आकाशामध्ये उडणार. ओके, कळलं तुला आता?
तुला काय समजणार आहे?
मला म्हणजे मला कशी मजा म्हणजे काय रॅप काय मस्ती चालू आहे गुल्लूची. बडे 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 बडे. आपण कुठे जात आहे?
दिल्ली दिल्ली
हा, दिल्लीला जाणार आहे.
ही दिल्ली असते, ही दिल्ली आहे ना.
हां, इथे इवान इथे इवान एन्जॉय करत आहे त्याचं छान किड्स कार्टून. छानपैकी अशी इयरफोन घातलेले आहे आणि मस्त असा पाय बी करून बघत आहे. बघून झालेला आहे बोर. हे बघा त्याचा बोर कसा बसला आहे. आपलं चालू आहे त्याचं बघायचं. आणि आम्ही इथे बसलेलो आहोत आणि आम्हाला विंडो सीट नाही मिळालेली. इवान बिचारा इथलं तिकडे बघत आहे तिकडे क- कसं फ्लाय होणार आणि त्याला खूप उत्सुकता आहे कशी कधी फ्लाय होणार आहे, कधी फ्लाय होणार आहे. दिसली इवानला खिडकीतनं? नाही नाही नाही, तसं नाही करत आहे. याला बघा सीट काढताना.
बाहेर मला दिसत नाही, मला उठत नाही.
अरे उठायचंच नसतं. एरोप्लेन फ्लाय व्हायच्या आधीच इवान गेला आहे झोप. छान असं इथे छानसा असा ब्रेकफास्ट आलेला आहे. आता बघूया त्यामध्ये काय आहे ते. पनीर भुर्जी अँड पराठा. छान असा नाश्ता करते. ब्रेकफास्ट पनीर भुर्जी अँड पराठा. ठीक आहे. आणि इवान इकडे चालू गेला असं तो आहे दिल्ली एअरपोर्टला हा इवान आपला. आणि थंडी वाटत नाही आहे मला तरी, ऐकून होती खूप थंडी आहे, खूप थंडी आहे, पण एवढी विशेष अशी थंडी नाही आहे. तर आता आम्ही करतो लगेज घेतो, त्यानंतर पुढचा आमचा प्रवास. आणि इकडे इवान आणि इवानचे बाबा. इवान हाय कर विलो, हाय प्लीज. इवानचं चालू आहे फोटोशूट आणि इवान करत आहे जसे इथे हस्तमुद्रा केलेल्या आहेत तसा करण्याचा प्रयत्न इथे करत आहे इवान. इथे इवान बघा एवढा खुश आहे.
त्याच्यात तर जेवणही नाही. अश्विनी, इवान इवान तिकडे चल, तिकडे घेऊ आपण, इथे नाही आहे, चल.
हे बघा, इथे नाही, इथे नाही बाळा. हो हो हो, नाही नाही, नंतर घेऊ ना. ए शोना चल चल, तुला छान मोठा तिकडे घेऊन देतो आम्ही. हे पटकन. हा कुठे पण टॉईसचे दिसले शॉप की झालं. आता आम्ही आमचा लगेज करत आहे वेट. आणि हा आपला इवान इथे. थांब, आपली बॅग नाही बाळा ती. आणि इवानचं बघा इथे काय चालू आहे, सगळ्या बॅगांना आपलं करत. दिल्ली एअरपोर्टला पण दिसलेली आहे कथकली. कुठे आहे कथकली? हे बघा इथे सांगत आहे तो कथकली आहे. हे बघा कथकली कुठे आहे कथकली? अच्छी करते ती. इवानचा हट्ट बघा, इथे त्याला चिप्स दिसले तर त्याच्या बाबाला चिप्स मागितले आहे त्याने आणि त्याचे बाबा तिथे घ्यायला गेलेले आहेत. त्याचं काय करायचं? तुला जायचं आहे आतमध्ये? काय करणार आतमध्ये जाऊन? हम्म, जा. हे बघा हे गेलं चिप्स घ्यायला.
चलो चलो चलो.
आम्ही बसलोय आता दिल्ली मेट्रोमध्ये. तिथून जायचं आहे आम्हाला शिवाजी प्लेसला, महाराष्ट्र सभागृह. तर तिकडे इवान, इवानचे बाबा, इवानचं चालू आहे चिप्स. आता चालू जाऊ दे. इवानला पडलेला प्रश्न असा आहे की टनलमध्ये गाडी असताना मेट्रो ट्रेन जात आहे तर का बरं प्रकाश नाही दिसत आहे, सगळं अंधार अंधार का दिसत आहे, असं इवानला प्रश्न पडलेला आहे. तर इवानला मी सांगितलं की अरे बेबी, टनलमध्ये अंधारच असतो है ना? हो. बुडबुडबुडा बुडबुडबुडबुडा. आणि खूप एन्जॉय करत आहे. मला वाटलंही नव्हतं की एवढा हा एन्जॉय करेल. त्याला खूप छान वाटत आहे असं मस्त. आता आम्ही जात आहे महाराष्ट्र सदनला. कॅब केली आता इथे आणि इवान पित आहे छान स्मूदी. आलेलो आहे आता महाराष्ट्र सदनमध्ये. खूप छान वाटत आहे इथे, तुम्हाला दिसतच असेल. तर आता बघू रूम कशा राहणार इथल्या त्या. आम्ही महाराष्ट्र सदनमध्ये आलो, रूम चेक इन केलं आणि त्यानंतर आता आलो आहे आम्ही जेवण करायला. आता तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळामध्ये जेवणामध्ये काय काय घेतलं आहे ते, आणि त्यानंतर आम्ही थोडं जाणार आहे फिरायला बाहेर. ओके, केला आहे आमचा छानसा लंच, चपाती, वरण, भात, शेवभाजी आणि हे थोडंसं सालाड आहे. आता इथे आम्ही हे रवी घेत आहे वाढून. आता आम्ही करतो लंच. आम्ही आता आलो होतो इंडिया गेट बघण्याकरता, पण सव्वीस जानेवारीचा प्रोग्राम असल्यामुळे त्यांची तयारी चालू आहे आतमध्ये, तर त्यामध्ये इथे बंद करण्यात आलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते तसं तुम्ही, आणि फक्त आम्ही दुरून त्याचा आनंद घेत आहे बघण्याचा. अशी ते सिक्युरिटी लावलेली आहे, म्हणजे क्लोजच करण्यात आलेलं. आणि आम्ही आलो या थोड्या या साईडनी, जिथनं थोडंफार इंडिया गेट दिसतं, जे की तुम्हाला दिसत असेल. इंडिया गेट दिसत आहे इथनं आम्हाला. तर आम्ही आता आम्ही आता आलेलो आहे खान मार्केट मेट्रो स्टेशनला. आम्हाला जायचं आहे सरोजिनी मार्केटला. बघूया, खूप दिवसाचं ऐकून होती सरोजिनी मार्केट बद्दल, खूप रील, खूप इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरती. आता मी प्रत्यक्षात जाणार आहे आणि बघतो. तर इथे आमचा इवानला टोपी बिलकुल आवडत नाही आहे, तर आता शेवटी थंडीमुळे कानाला असं बांधून दिलेलं आहे. इथे आम्ही आता मेट्रोचं वेट करतो. ही मेट्रो आलेली आहे.